एकविसाव्या शतकात जसं जसं विज्ञान आणि तंत्रज्ञान पुढे जात आहे तसं तसं आपण बघतो की वेगवेगळ्या गोष्टींचे आविष्कार हे आपल्या डोळ्यापुढे येत आहेत. मग ते जर आपण बघितलं की वैद्यकीय क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी होत आहे. अनेक अनेक वर्षापासून आपल्या समोर वेगवेगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स आपल्या समोर येत आहेत आणि रुग्णसेवेला देत आहेत. याच प्रकारे आज आपल्या समोर आहेत आपल्या सोबतीला doctor Gaurav Pagare sir. Basically doctor Gaurav Pagare sir हे हँड आणि रिस्ट रिकन्स्ट्रक्शन सर्जन आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हँड आणि रिकन्स्ट्रक्शन सर्जन म्हणजे काय. आपण पाहिले हृदयाचे डॉक्टर, मेंदू मणक्याचे डॉक्टर, लिव्हरचे डॉक्टर, किडनीचे डॉक्टर. तर डॉक्टर गौरव पगारे सर आहेत हँड आणि रिस्ट याचे रिकन्स्ट्रक्शन सर्जन. तर पुढील माहिती आपण जाणून घेऊया डॉक्टर गौरव पगारे सरांकडनं. मी विशाल पाटील, माय मंचच्या डॉक्टरी सल्ला या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर डॉक्टर साहेब नमस्कार, धन्यवाद तुम्ही आज आमच्या मायमंचच्या युट्यूब चॅनलला मुलाखत देत आहेत.
नमस्कार विशाल.
तर डॉक्टर साहेब, आज जो मी अनुभव घेतला आणि जेव्हा मी तुमच्या कन्सल्टिंगमध्ये आलो, जेव्हा मी तुमचं व्हिजिटिंग कार्ड पाहिलं की डॉक्टर गौरव पगारे हँड आणि रिस्ट रिकन्स्ट्रक्शन सर्जन, पहिले तर हेच मला एक आश्चर्याची गोष्ट होती की असंही काही एक ब्रांच आहे, ही लोकांपर्यंत पोहोचली नाही. तर तुम्ही तुमच्या शब्दात आमच्या प्रेक्षकांना सांगा की ही ब्रांच नेमकी काय आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर गौरव पगारे. मी एक हँड आणि रिस्ट रिकन्स्ट्रक्शन सर्जन आहे. माझं शिक्षण एम बी बी एस नाशिक येथील वसंतराव पवार मेडिकल कॉलेजमधनं झालं आहे आणि ऑर्थोपेडिक्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट मी राजावाडी हॉस्पिटल मुंबई येथून केलं आहे. मी हँड सर्जरीमध्ये मुंबई, पुणे, फ्रान्स आणि हाँगकाँग येथून फेलोशिप्स केले आहे. तर बेसिकली handsurgery ही एक नवीन सुपर स्पेशालिटी ब्रांच डेव्हलप झाली आहे, ज्याच्यात आम्ही हाताशी व मनगटाशी संबंधित वेगवेगळे व्यंग, दुखणे, जन्मजात असलेले डिफॉर्मिटीज याच्याशी डील करतो. किंवा ते हे तर मोठे गोष्टी झाली, पण जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं काय आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला समजतं की की आपल्याला हाताला एखादा कट गेला आहे किंवा काही इंजुरी झाली आहे आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा फक्त एक टाका घेऊन सोडून देतो आणि जसं जसं काळ जातो तर आपल्याला रिअलाइज होतं की त्या भागाची जाणीव गेलेली आहे. तर हे कालांतराने ह्या ज्या हळूहळू होणाऱ्या बदलाव असतात किंवा चेंजेस असतात, तर हे जर आपण एका व्यवस्थित वेल ट्रेन्ड हँड सर्जनकडे दाखवलं तर आपण भविष्यात असे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण अवॉइड करू शकतो.
कालांतराने दिसतं, अवॉइड करू शकतो. म्हणजे आता बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की खेड्यापाड्यातले जे लोक आहेत, आमचे बरेच प्रेक्षक हे गावाकडचे सुद्धा आहेत, काही वेळा काय होतं की हाताला लागून जातं आणि ते तुमच्या बोलण्याप्रमाणे ते असंच टाळून देतात एक दोन टाक्यावर, किंवा मग बऱ्याच वेळा मी असं पाहिलं की काय रे बाबा तुझा हा हात एवढा पूर्ण वळत नाही का, मग तो मला सांगतो की अरे पूर्वी मी असं असं पडून गेलो होतो, असं असं मला जखम झाली होती, ते बरं झालंच नाही. तर याच्यावर सोल्युशन्स काय असतात?
आता त्याला बेसिकली आपण जॅम फिंगर म्हणतो.
हम्म हम्म
तर आता जॅम फिंगरचे हे विविध कारणं असतात.
बरोबर.
एखाद्याचं आता गावाचं किंवा शेतकरी वर्ग म्हटला तर बऱ्याचदा आपल्याला बर्न्समुळे इंजुरी दिसतात, त्याच्यामुळे स्किनच्या गाठी तयार होतात आणि कॉन्ट्रॅक्चर होतात.
हो हो इलेक्ट्रिक शॉकचे पण.
किंवा इलेक्ट्रिक शॉक, मोटर चालू करताना बऱ्याचदा आपण पाहतो मोटर चालू करायला गेला मोटरीचा शॉक बसला आणि तेवढा तो जॉईंट इलेक्ट्रिक बर्नमुळे हा कॉन्ट्रॅक्चरमध्ये जातो.
बरोबर बरोबर
तर जेव्हा हे फक्त स्किनशी संबंधित असतं त्यावेळेला आपण असं करतो की हा कॉन्ट्रॅक्चर रिलीज प्रकार करतो, जेणेकरून तो घट्ट झालेली त्वचा आहे किंवा जी बोटाची दोर जी कडक झालेली आहे तिला सर्जिकली आपण ओपन करून मोकळं करतो.
बरोबर.
शरीरातल्या दुसऱ्या भागातून जिथल्या चमडा चांगला असेल तिथनं आपण स्किन घेतो, ज्याला आम्ही स्किन ग्राफ्ट म्हणतो, आणि त्याला आपण त्या झालेला जो व्यंग जो आपण क्रिएट केलेला डेफिसिट आहे तर त्याच्यावरती आपण तो पेस्ट करतो आणि काही कालावधीने फिजिओथेरपीच्या आधाराने हळूहळू त्या बोटाचं रिहॅबिलिटेशन करतो.
ग्राफ्ट.
तर हा प्रकार झाला जेव्हा फक्त सॉफ्ट टिश्यू इंजुरी किंवा ज्याला आपण म्हणू चामड्याच्या किंवा दोऱ्यांच्या इंजुरी होतील तेव्हा. आता बऱ्याचदा दुसऱ्या इंजुरीज आपण असं बघतो की काहीतरी एखाद्या वेळेस काम करताना फावडा लागून जातो किंवा यंग पोरांमध्ये गावाकडे क्रिकेट खेळताना जोरात बॉल लागतो आणि स्पोर्ट इंजुरी ज्याला म्हणतो, ज्याने हाडाचे फ्रॅक्चर होतात.
स्पोर्ट इंजुरी सर्व. बरोबर.
तर जे हाडाचे फ्रॅक्चर सांध्याजवळ असतात त्याला उपचार देणं थोडंसं किंवा सर्जिकली उपचार देणं थोडं कठीण असल्यामुळे बऱ्याचदा त्याला कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट म्हणजे प्लास्टर लावणे, पट्ट्या लावणे असा काही प्रकार केला जातो, जेणेकरून काल काही कालावधीने तो जो सांधा असतो तो परत जाम होऊन जातो.
हम्म बरोबर.
तर त्याला आपण विविध प्रकार करतो. जसं काही आपण ओपन करून त्याला इथनं एक हाड घेऊन दोन स्क्रूच्या साह्याने लावतो, ज्याला आम्ही हेमिहॅमेट आर्थ्रोप्लास्टी म्हणतो. किंवा आता आपण पहिल्यांदाच उत्तर भारतात जॉईंट रिप्लेसमेंट, जसं आपण गुडघ्याचा सांधा बदलायचो, हो, तर तसं आता आपण एक जॉईंट रिप्लेसमेंट प्रक्रिया सुरू केली आहे, जेणेकरून म्हणजे जुने बोटं असतील किंवा जे जुने फ्रॅक्चर असतील की जे संधिवाताने असो किंवा जुन्या इंजुरीजमुळे जे कडक झाले असो, जे हलत नसतील किंवा फेल्ड सर्जरीजमुळे असो, तर या सगळ्यांना आपण एक नवीन आशा देऊन की बुवा तो सांधा प्रत्यारोपण प्रक्रिया करू शकतो, जेणेकरून त्यांना ती परत जुनी ती हालचाल जी आहे ती बऱ्यापैकी पूर्ण परत येईल.
टी के आर वगैरे म्हणतो त्याला. बरोबर. पूर्ववत होईल. म्हणजे आजपर्यंत गुडघ्यांची रिप्लेसमेंट आपण पाहिलेली होती, तर आता ह्या बोटांच्या सांध्यांची रिप्लेसमेंट शक्य आहे.
येस
म्हणजे ही मेडिकल क्षेत्रातली एक मोठी क्रांतीच म्हणायची.
येस आता हो, आता आपण पाहायला गेलं तर आपण उत्तर भारतातील एकमेव सेंटर आहोत सध्या जी हे करत आहोत, आणि त्याचबरोबर एकमेव असून आपला बाकी दोन सिटीशी कम्पेअर्ड आपला number of records of surgery जास्त आहे आणि रिझल्टही त्यापैकी सगळ्यात चांगला आहे.
अरे वा, म्हणजे पेशंट रिकव्हरीचा रिझल्टही चांगला आहे,
हो, आपण साधारणपणे एक दोन ते तीन आठवड्यात आपण पूर्णपणे तो बोट किंवा तो सांधा वापरायला सुरुवात करतो.
तो पूर्ववत होऊन जातो. अगदीच, नक्कीच. या सर्व नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत. जसं जसं मी मगाशीच बोललो, तंत्रज्ञान जसं पुढे जात आहे तसं या गोष्टी शक्य आहेत. तर मग तुम्हाला हे सगळं करत असताना डॉक्टर साहेब, काही पेशंटच्या तक्रारी कशा प्रकारच्या असतात ज्या हातापायांच्या?
पेशंटच्या तक्रारी बऱ्याचदा हात दुखी हा सगळ्यात मोठा एक कॉम्पोनंट आहे तक्रारीपैकी.
ओके,
पण त्यातल्या त्यात कसं असतं की ट्रेडिशनली आपण जर प्राचीन जी पद्धती आहेत तर हातदुखीचा पेशंट म्हटला का विशाल आपण नेहमी प्राथमिक उपचार त्याच्या मानेबद्दलच विचार केला जातो किंवा त्याच्या खांद्याच्या संबंधित एखादी काही पॅथॉलॉजी आहे का याचा विचार केला जातो.
अगदी.
पण मी आणि आमचे काही पाच सहा वर्ल्ड ओव्हर डॉक्टर्स आहेत, तर आम्ही एक डायनर्वोलॉजी नावाचा प्रकार सुरू केला आहे, ज्याच्यात आपण जे पेरिफेरल नर्व्स म्हणजे हातापायांच्या ज्या नसा असतात तर त्या कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या टिश्यूखाली म्हणजे कुठल्या ना कुठल्या मांसपेशीखाली दबल्या जातात आणि त्याच्यामुळे तो पेन हा डेव्हलप होतो.
ओके,
तर आम्ही ह्याच्यावरती भरपूर साऱ्या सर्जरीज आता काढल्या आहेत आणि याचा या सर्जरीजची ब्युटी अशी आहे की या सर्जरी ज्या आहेत त्या हाताच्या म्हणजे जवळपास पाच ते दहा नस मोकळ्या करण्यासाठी ज्या उपचार लागतात त्या लोकल ॲनेस्थेशियामध्ये करता येतात.
बरोबर.
ह्याला आता ऑल्सो प्राऊडली आम्ही सांगू शकतो की आम्ही एकच सेंटर आहे परत की जे अल्ट्रासाऊंड गायडेड handsurgery करतो. अल्ट्रासाऊंड गायडेड handsurgery म्हणजे सोनोग्राफी मशीनच्या साहाय्याने एक स्पेसिफिक आम्ही टूल डिझाईन केलं आहे ज्याच्याने आम्ही हा सॉफ्ट टिश्यू जो असतो हा रिलीज करतो, नस मोकळी करतो आणि कुठल्याही प्रकारचा टाका न घेता, कट न घेता हे ऑपरेशन केलं जातं.
हम्म
आणि याची जी कालावधी आहे तर ही साधारणपणे तीन ते पाच मिनिटं आहे.
अरे बाप,
तर त्याच्यामुळे जे रुग्ण आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये हा जास्त वेळ घालावा लागत नाही आणि कुठल्याही प्रकारचा टाका किंवा जखम नसल्यामुळे ते त्यांच्या दैनंदिन जीवनाला परत चोवीस तासात कामाला लागू शकतात.
जेवढा वेळ तुम्ही ओपीडी मध्ये एखाद्या पेशंटला बघण्यात घेतात तेवढ्या वेळात ऑपरेशन करून पेशंट आपलं पुन्हा जाईल. अरे वा, म्हणजे या अशा प्रकारच्या क्रांती ज्या आहेत, आता सौभाग्य असं आहे की गौरव पगारे सर आपल्या महाराष्ट्रात आणि ते पण नाशिक सारख्या शहरात आहेत.
येस येस येस
तर सर, ह्या सर्व माध्यमातून जेव्हा तुम्ही आता अल्ट्रासाऊंड गायडन्स ज्या बोलले, तर माझा एक साधा प्रश्न आहे की ज्या प्रकारे मेंदू आणि मणका, मणक्यामध्ये जी एखादी नस दाबली जाते तेव्हा एखादा हात पॅरालाइज होतो किंवा तो दुखतो, त्याला मुंग्या वगैरे येतात. तर एखादं पेशंट असं असतं की त्याचं भरपूर वेळा एम आर आय झालेलं आहे, सी टी झालेलं आहे, तरी त्याला ती कंप्लेंट आहे. तर त्याच माझ्या या प्रश्नाचं उत्तरच तुमच्या या अल्ट्रासाऊंड गायडेड जे ट्रीटमेंट आहे इथून मिळालं. तर आपल्या मांसपेशीच्या खाली नर्व दबलेल्या असतात.
शंभर टक्के या नर्व ज्या असतात ह्या आर एस आयमुळे होतात. आर एस आय म्हणजे रिपीटेड स्ट्रेस इंजुरी, की जसं काय साधारणपणे जर बघितलं की एखादा शेतकरी आहे जो रोज सकाळी पिळून म्हशीचं दूध काढतो, तर तो शेतकरी हमखास जेव्हा डॉक्टरकडे जाईल तर तो हे नाही सांगणार की मला इथून दुखतो, तो हे सांगणार आहे की माझा हात इथे दंडाजवळ दुखतो आणि माझा हात इथे कोपऱ्याजवळ इथे पुढच्या भागाला दुखतो.
ओके ओके, बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर
कारण ते ठराविक ॲक्शन करून करून त्या मांसपेशींना सूज येते आणि सूज आल्यावरती त्याच्या खालची नस ही दाबली जाते.
बरोबर.
तर एक्झॅक्टली कुठली नस कशी दाबली गेली आहे ही आपल्याला त्या मसल टेस्टिंग, म्हणजे प्रत्येक नस एक पट प्रत्येक मसलची ॲक्शन करते.
अगदी बरोबर.
कारण नस जी आहे जी मेंदूपासून निघते तिला दोन कॉम्पोनंट असतात, एक असतो मोटर आणि एक असतो सेन्सरी.
हां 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 ओके.
तर सेन्सरी जे असतात ते आपण E M G N C V सारख्या तपासण्या करून करू शकतो, पण जे मोटर टेस्टिंग असतं ते आपल्याला शंभर टक्के जे नस दबली आहे त्या डायग्नोसिसपर्यंत व्यवस्थित न्यायचं काम करू शकतं.
बरोबर बरोबर. म्हणजे नर्व कंडक्शन आपण केलं, त्याच्यात जर नाही काही निदान लागलं तर तुम्ही जी टेस्ट बोलले तर तिच्या माध्यमातून आपण त्याला
हो, तर बेसिकली डायनर्वोलॉजीमध्ये आम्ही काय करतो की ज्या जो पेन तुम्हाला एम आर आयवरती, सी टी स्कॅन्सवरती, सोनोग्राफीजवरती, E M G N C वर दिसत नाही, त्याला आम्ही क्लिनिकली टेस्ट करतो.
ओके,
त्याला आम्ही अँटागॉनिस्ट टेपिंग करतो, जेणेकरून काही तासांसाठी तो पेन पेशंटला जाणवत नाही.
अगदी बरोबर.
आणि जेव्हा करून पेशंटला स्वतःहून काहीच गोळ्या औषधं न घेता त्या चोवीस तासात दुखणं जाणवत नाही, तेव्हा पेशंटला स्वतःला जाणवतं की त्याला शंभर टक्के त्याच नसेचा प्रॉब्लेम असावा. तर असे पेशंट्स आम्ही भरपूर ऑपरेट करतो र रोज डेली बेसिसवरती आणि त्याचे बऱ्यापैकी सुंदर रिझल्ट्स आहेत.
बरोबर.
पेशंट्स ओ टीमधनं चालतच बाहेर येतात, याला कुठल्या प्रकारची भूलही द्यावी लागत नाही.
<laughs> बरोबर बरोबर.
तर अतिशय सुंदर प्रकारे हे आपल्याला दैनंदिन जीवनात जे आपल्याला अडचणी दुखण्यासाठी निर्माण होतात ते आपल्याला सॉल्व्ह करता येतात.
म्हणजे या बोलण्याच्या माध्यमातून एक गोष्ट समजली की वेगवेगळ्या टेस्ट करून, जसं C T, X-ray, M R I, U S G या सर्व टेस्ट करून असे बरेच पेशंट आहेत ज्यांचं दुखणं आपल्याला समजत नाही नेमकं काय आहे. की बऱ्याच वेळा असं होतं की सतरा टेस्ट झाल्या आणि तरी सुद्धा त्याच्या आपण कन्क्लुजन डायग्नॉसपर्यंत पोहोचलो नाही. तर तुमच्या बोलण्याच्या माध्यमातून एक गोष्ट नक्की समजली की तुम्ही तुमच्या क्लिनिकल जजमेंटवरून तर त्याची जी दुखापत आहे हिला शोधून काढतात. आजार आहेत जे दुखापतीचे, दुखण्याचे आजार, ते आजार निदान होत नाही. मग बऱ्याच वेळा लोक काय म्हणतात की याचं दुखतंच आहे, मग याला सोडून द्यावं. पण तुमच्या बोलण्यातून मला हे लक्षात आलं की काही असे आजार जे तुम्ही तुमच्या क्लिनिकल जजमेंटनुसार त्यांचा इलाज करतात, तर हे आजार बेसिकली कसे?
बेसिकली विशाल, पाहायला गेलं तर आपण दैनंदिन जीवनात पेशंट जे पाहतो तर त्यांची कंप्लेंट ही स्पेसिफिक नसते की माझा हात दिवसभर दुखतो असं कुठलाच पेशंट येणार नाहीये.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
तुम्हाला कंप्लेंट काय येणार आहे की घरातली एखादी जी समजा फॉर एक्झाम्पल स्त्री आहे, एक मोठं पाच पन्नास लोकांचं खटलं आहे, जी दहा वर्षांपासून भाकऱ्या बनवते, तर ती सासूला जाऊन काय सांगणार आहे की भाकरी बनवताना माझा हात दुखतो.
हम्म हम्म.
मग सासूला वाटेल की अरे हे तर कंटाळ करते, पण तसं नाही आहे. It is not that scene. ती स्पेसिफिक ॲक्शन करताना ओव्हर the time ते ॲक्शन करून करून तो जो मसल फायबर आहे त्याला सूज आल्यामुळे त्याच्या खालची नस दबली जाते आणि that is the reason ती ॲक्शन करतानाच त्याला पेन होणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे जसं मी मोटरसायकलवर बसलो, मी एक्सिलेटर दिलं की माझं इथं दुखतं रिस्टला, म्हणजे ते अं, दुखतंच ते कुठलं?
हो, पण मग आता रिस्ट पेन हा एक वेगळा विषय झाला.
ओके, हां.
मोटरसायकलवर असं करताना जर रिस्ट दुखते तर मग कदाचित तो एखादा इथे लिगामेंटचा इश्यू असतो.
हम्म हम्म.
पण जर काम करताना हात दुखणे, हात जड पडणे, दंड दुखणे
हम्म हम्म.
दूध काढताना दंड दुखणे, ताकद कमी लागणे, हाताची ताकद कमी होणे, तर हे जे सगळे सिमटम्स आहेत हे आपल्याला नर्वमुळे दिसतात.
बरोबर. वेळेस असं होतं की ऊसाच्या गाडीवर हात गेला किंवा ते शेतकऱ्यांकडचे कुट्टीचे मशीन असतात याच्यामध्ये बोटांची दुखापत, हाताची दुखापत, तर हे जे कंपोनंट्स आहेत हे सगळे गोष्टी जर तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर त्यांचा तुमच्यापर्यंत येऊन फायदा होईल का?
अशा पेशंट्सचा नक्कीच फायदा होतो. तर ह्या ज्या इंजुरीज तुम्ही सांगितल्या, तर या दुखापतीला किंवा माराला आम्ही आमच्या भाषेत क्रश इंजुरी असं म्हणतो.
क्रश इंजुरी
ह्याच्यात बऱ्याचदा पूर्णपणे लॉस झाला असतो की ब एखादं कुट्टी मशीनमध्ये जेव्हा बघतो की अगदी पेरापासून बोट पूर्णच सेपरेट होऊन जातो किंवा स्किन टू स्किन पूर्णच लॉस्ट होतो, ज्याला आपण अँप्युटेशन म्हणतो, ट्रॉमॅटिक अँप्युटेशन. तर अशा पेशंट्समध्ये जर वेळेत ते वेगळं झालेलं अवयव अवयव जर बर्फात व्यवस्थित ठेवून आणलं काही कालावधीत, तर तो परत बसवून, ज्याला आपण रिप्लांटेशन म्हणतो, तर अशा सर्जरीज करता येतात.
होऊ शकतं ते.
बऱ्याचदा ज्या जुन्या कुट्टी मशीनच्या इंजुरीज असतील, ज्याच्यामुळे अजूनही हात दिसण्यासारखा हात आहे पण हालचाल शून्य आहे, म्हणजे नाकामी हात, जो हात माझ्या मते दिसायला हातासारखा आहे पण हालत नसेल तर तो नाकामीच झाला.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हालत नाही काय, बरोबर.
तर अशा पेशंट्सला पण आपण काही प्रोसिजर्स करून, टेंडन ट्रान्सफर प्रोसिजर्स करून, काही जॉईंट रिसर्फेसिंग प्रोसिजर्स करून पण आपण एक पुनर्वसीकरण करू शकतो अशा हातांचं.
बरोबर. म्हणजे या सगळ्या माहितीवरून आपल्याला असं दिसतंय की डॉक्टर हा कुठल्या देवापेक्षा कमी नाहीच आहे, की वेगवेगळ्या उच्च तंत्रज्ञानाच्या साहाय्याने किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आज अशा काही ज्या कॉम्प्लिकेशन्स चालू आहेत जगात ज्या दिसतात, काही गोष्टी आपल्याला पूर्वी काळात किंवा इथून मागे दहा वर्षापूर्वी अशा काही गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळे बरेचसे लोक अशा प्रकारच्या इलाजपासून वंचित राहायचे. मग ते कॉम्प्रोमाइज करून घ्यायचे त्यांच्या आयुष्यापासून की आता बरं बाबा माझं हे झालं, आता काही पुन्हा ते पूर्णवत होत नाही. पण तुमच्यासारख्या जे उच्च शिक्षित डॉक्टर्स आहेत, जे स्पेशालिटी घेऊन आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून येत्या काळात तर मी म्हणतो की नुसतं नाशिकच नाही तर पूर्ण भारतात अशा प्रकारची माहिती गेली तर येणाऱ्या काळात ज्या अशा प्रकारचे रुग्ण आहेत त्या रुग्णांना येत्या काळात रिलीफ मिळेलच आणि त्यांचा इलाज होईलच.
शंभर टक्के.
तर नक्कीच सर धन्यवाद, My Manchच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही आज आलेत आणि एवढी मोलाची माहिती दिली.
Thank you Vishal.
तर सगळं सर्व प्रेक्षकांना सांगतो, <clears throat> जर तुमच्या आसपास जर असं काही घटना असेल, अशी काही गोष्टी असतील तर डॉक्टर गौरव पगारे सर यांना नक्कीच भेट द्या. सरांचं हॉस्पिटल आहे जुन्या पंडित कॉलनीमध्ये, गौरव पगारेंचं गौरव ॲक्सिडेंटल हॉस्पिटल म्हणून.